आता मानवी आरोग्यावर जर आपल्याला ह्या प्रदूषकांचा, हवेच्या प्रदूषकांचा जर परिणाम बघायचा असेल तर आपल्याला दोन गोष्टी आपल्याला इथे आपल्याला बघायला लागतात की आपण त्या अशा प्रदूषकांच्या संपर्कात किती काळ आहोत. म्हणजे जिथे हवेचा दर्जा वाईट आहे तिथे आपण जर थोडा काळ असू तर ती जी आपल्याला आरोग्याच्या समस्या किंवा लक्षणं जाणवतात ती पण टेम्पररी असतात. पण जेव्हा आपण वारंवार अशा प्रदूषकांच्या सानिध्यात येतो, संपर्कात येतो, तेव्हा गंभीर समस्या निर्माण होतात. म्हणजे एखाद्या तुम्ही आता एरियात गेल्या आणि तिकडे जर समजा अशी काही प्रदूषकं असली की सल्फर डायऑक्साईड असेल, नायट्रोजन डायऑक्साईड असेल, तर तुम्हाला म्हणजे आपल्या त्वचेची ॲलर्जी, शिंका येणं, सर्दी होणं, थोडंसं मळमळ होणं, ह्या सगळ्या आपल्याला समस्या जाणवतात, लक्षणं ही सगळी दिसतात. पण जेव्हा आपण दीर्घकाळ म्हणजे मुंबईसारख्या शहरात जेव्हा आपण राहतो आणि जेव्हा सगळी कायमच तिथे प्रदूषण आहे तर त्याचे गंभीर परिणाम होतात. अस्थमा होतो, श्वसन मार्गाचे आपल्याला रोग होतात, त्याच्यानंतर सी ओ पी डी होतं आणि कालांतराने रक्तवाहिन्यांवर त्यांचा परिणाम होऊन हृदयविकार सुद्धा होतात. काही काही गोष्टींमध्ये जिथे व्ही ओ सीज म्हणजे आपण साधारण सिगरेटच्या जो काही धू धूर निघतो त्याच्यातून बाहेर पडणारा बेन्झोअल्फायपायरिन हा जो घटक आहे त्याच्यामुळे कॅन्स लंग्सचा कॅन्सरही होतो.